नमस्कार, माझे नाव प्रथमेश सावंत. माझ्या P S Vlogs या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. नवीन व्हिडिओ घेऊन आले, ज्यामध्ये तुम्हाला आपल्या कोल्हापुरातील करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी मंदिरातील महादेवाचं जे काही मातृलिंग मंदिर आहे ते तुम्हाला आजचा श्रावण सोमवार आहे, आज पहिला सो श्रावण सोमवार आहे, त्या श्रावण सोमवारी मी त्या महादेवाच्या मंदिराचं तुम्हाला दर्शन दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहिजे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी मंदिरातील श्री मातृलिंग मंदिरात सापडलेला शिलालेख हा फारसी लिपीतील असून आजवर त्यातील मुबारक खान इतकीच अक्षरे लागली आहेत. अनेक अभ्यासकांनी आपल्या महालक्ष्मी संदर्भातील आपल्या लिखाणात या शिलालेखाचा उल्लेख केला आहे. या संदर्भात कोल्हापूरचे ज्येष्ठ इतिहास संशोधक कै अ ब करवीरकर यांनी अभ्यास करण्याचा प्रयत्न केला होता. महालक्ष्मी मंदिरातील श्री मातृलिंग मंदिर हे एक अनोखे शिल्पवैभव आहे. महालक्ष्मी मंदिराच्या अंतराल मंडपाच्या बरोबर वर या मंदिराचा नंदी मंडप येतो. या नंदी मंडपाच्या उत्तरेकडील स्तंभावर हा लेख आहे. महालक्ष्मीची परिवार देवता असणाऱ्या महाकाली मंदिराच्या मंडपातून समोरच्या जिन्यावरून मातृलिंग मंदिरात जाता येते. वर जाण्या येण्याच्या दृष्टीने हा जिना चिंचोळा असल्यानेच केवळ शेजारतीखेरीज इतर सर्व आरतीवेळी श्रावण सोमवार, वैकुंठ चतुर्दशी, महाशिवरात्री अशा दिवशी हे मंदिर दिवसभर दर्शनासाठी खुले असते. श्री महालक्ष्मी मंदिराच्या गाभाऱ्याच्या बरोबर वर मातृलिंगाचे स्थान आहे. याचा अर्थ श्री महालक्ष्मीची मूर्ती व मातृलिंग एका रेषेत आहेत. तांदुळाची रास, सुपारी, शिवलिंग यावर कोणतीही देवता अविवाहित करता येते. या नियमाला धरून करवीरात स्त्री देवतांची देखील लिंगरूपाने पूजा होते. उदाहरणार्थ सावित्रीश्वर, गायत्रीश्वर, देवहूतीश्वर याप्रमाणे साक्षात जगदंबेचं म्हणजे आईचं लिंगरूप ते मातृलिंग. यामुळेच शिवलिंगाला असलेल्या सोमसूत्री प्रदक्षिणेचा नियम मातृलिंगाला नाही, तेथे पूर्ण प्रदक्षिणा केली जाते. मातृलिंग स्थापनेचे कारण करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी ही परब्रह्म आदिशक्ती आहे. त्यामुळे ती ना पुरुष ना स्त्री ना नपुंसक असून तिला लिंग त्रयातीत म्हटले जाते. त्यामुळे जे भक्त साधनेच्या अशा पातळीवर पोहोचले आहेत की जिथे मूर्ती अलंकार यांचे त्यांना काही देणे घेणे नाही, परंतु या सिद्ध स्थानाची ऊर्जा आकर्षित करते, अशा उपासकांना उपासनेने स्थान म्हणून श्री महालक्ष्मी मंदिराच्या गाभाऱ्याच्या रचनेप्रमाणे तीन खोल्या, शेजघर, भांडार घर, स्नानघर व बाहेरून स्वतंत्र प्रदक्षिणा मार्ग अशी रचना असणारे हे स्थान निर्माण करण्यात आले असावे. हा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ सर्वत्र शेअर करा आणि जर का चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा.